माझं नाव सानिका सचिन आंब्रे. माझं शिक्षण झालं आहे MA, MCA. आता माझं LLBचं फर्स्ट इयर चालू आहे. मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून घड्याळ या चिन्हावर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मला जिल्हा परिषदसाठी धामणदेवी गटातून तिकीट मिळालेली आहे उमेदवार म्हणून. आज तसं बघितलं तर माझ्याकडे वेळ फार कमी मिळाला राष्ट्रवादीकडे येण्याचा. एक महिन्याचा पाचवा दिवस आहे. माझ्याकडे 17-18 गाव आहेत धामणदेवी गटामध्ये. आज सलग सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत आम्ही प्रचाराला फिरतो. माझे आता जवळजवळ सेकंड राऊंड गावागावांमध्ये चालू आहे. तर प्रचाराच्या दरम्यान अनुभव म्हणाल तर 100% लोक मतदार आपल्याला स्वीकारतात असं सध्याचं चित्र दिसून येतं की गेल्यानंतर की आपल्याला लोक लाईक करतात किंवा आपलं जे व्हिजन ऐकून लोक आपल्याला रिस्पॉन्स चांगल्या प्रकारे देत आहेत, ही सगळ्यात म्हणजे आम्हाला अभिमानाची गोष्ट वाटते. आज राजकीय क्षेत्रात येण्यापाठीमागचं कारण की मी जेव्हा गावागावातून फिरते, गाठीभेटी घेते, तसे माझं समाजकार्य गेल्या 12 वर्ष चालूच आहे. माझी इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. त्या शाळेमध्ये बिना डोनेशन जवळ 400-450 मुलं शिकत आहेत. तर शिक्षण ही समाजाची फार महत्त्वाची गरज आहे. ती करता करता शिकल्यानंतर मुलांना नोकऱ्या किंवा विकास म्हणजे रस्ते, पाणी, आज खेड्यापाड्यांमध्ये बघितलं तर स्ट्रीट लाईट, ह्या सर्व समस्या फार छोट्या छोट्या आहेत, पण त्या लोकांसाठी फार भयानक आहेत. आज खेड्यापाड्यात बघितलं तर खूप मोठ्या पाखाड्या असतील किंवा स्ट्रीट लाईट असतील, ह्याची कामं जशीच्या तशी पडलेली आहेत. लोकांच्या फार अपेक्षा आहेत, लोकांचा आक्रोश खूप मोठा आहे. तर मला ह्या मिळालेल्या उमेदवारी या म्हणजे राष्ट्रवादीकडून जी उमेदवारी मिळाली त्यात जर यशस्वी झाले किंवा काही लोकांशी माझं ज्यांच्या ज्यांच्यासोबत कनेक्शन झाले त्या लोकांपर्यंत मी इथून पुढे 7 तारखेनंतरही पोचून त्या त्या समस्यांवर माझ्या परीने जेवढं शक्य होईल तेवढा मी त्यांना आश्वासन देते की ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल.
काय एकंदरीत समस्या तर समोर, कारण तुम्ही आता म्हणताय की या ठिकाणी विकास झाला नाही, कबूल करता विकास यापूर्वी झालेला नाही, तर नेमकं जबाबदार कोण, काय सांगा?
नाही, तसं बघितलं तर विकास ही गोष्ट बघा की अशी की एका स्टेपला येऊन थांबत नाही. आता रस्ते तर हे होतच राहणार, असं नाही की काहीच विकास नाही झाला. आपण दळणवळणाची साधनं, जे रस्ते, ज्या ह्या मूलभूत गरजा आहेत ते तर गावागावामध्ये पोचलेले आहेत. पण काही लोकांच्या समस्या अशा आहेत की वाडी अंतर्गत जे रस्ते आहेत किंवा वाडी अंतर्गत ज्या पाकाड्या आहेत किंवा ज्या वाडीवाडींमध्ये स्ट्रीट लाईट आहेत, ह्या छोट्या छोट्या समस्या आहेत. मोठ्या तर आता गावापासून एक हायवेपासून गावापर्यंत जाणारा जरी रोड असेल, पण त्याच्या अंतर्गत जाणाऱ्या लोकांच्या समस्या ह्या आतल्या खेड्यातल्या ज्या समस्या आहेत त्या फार आहेत. जर विकास हा होतच राहतोय, चालतच आलेला आहे, तो राहणारही आहे, करत ते आलेले आहेत, पण विकास हा एका टप्प्यावर जाऊन थांबलेला नाही. तो अजून पुढे, जसं आपण एक साईडला म्हणतो की डिजिटल इंडिया आणि आपण कुठे तर जाऊन थांबणं की शिक्षण ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आज बेरोजगारांची संख्या फार मोठी आहे. BSc, IT, जसे की डिप्लोमा केलेले आज मुलं भयंकर प्रमाणात आमच्याकडे MIDC असून सुद्धा इंटरव्ह्यू होऊन काही लोकांचे ते थांबलेले आहेत. त्याचं एक्झॅक्ट कारण काय ते माझ्या अजून लक्षात आलेलं नाही, पण मला असं वाटतं की मी त्याला एक थोड्या प्रमाणात जरी न्याय देऊ शकेन असं मला वाटतं. हो.
झाले कसं वाटतं राष्ट्रवादीमध्ये येऊन, काय सांगाल?
नाही, राष्ट्रवादीत खरंच रिस्पॉन्स खूप छान आहे. म्हणजे अगदी मला सुरुवातीला आल्यानंतर मला असं वाटलं की लोक किती स्वीकारतील. मी गेले 8 दिवस फार टेन्शनमध्ये होते. त्यानंतर अजितदादांचे 28 तारखेला असा प्रसंग झाला की राष्ट्रवादी पूर्ण पोरकी झाली. मला असं 2 दिवस इतकी सुन्न झालेली की मला स्वतःला असं वाटत होतं की प्रचार पुढे चालू ठेवावा की नाही ठेवावा. नंतर 2 दिवसानंतर मला वाटतं 5च्या दरम्यान मी विचार केला की नाही, अजितदादांची राष्ट्रवादी म्हणजे फक्त राष्ट्रवादी हे नाव नाहीये किंवा घड्याळ हे चिन्ह नाहीये, अजितदादांचा कार्य आणि विचार ह्या गोष्टी जर आपण पुढे नेला तरच खरं अजितदादांना ती आपण भावपूर्ण श्रद्धांजली दिल्यासारखी आहे. आणि मग मी परत त्या राष्ट्रवादीतून आल्यानंतर परत लोकांनी मला फार सपोर्ट केलाय. जी लोक आहेत माझे मतदार बंधू भगिनी, यांनी सपोर्ट करून आज खरंच आम्ही फार चांगल्या पद्धतीने प्रचार करत आहोत.
समोरचा उमेदवार तुल्यबळ आहे असं म्हटलं जातं, काय सांगाल तुम्ही?
सर, समोरचा उमेदवार काय आहे किंवा काय नाही ह्यापेक्षा मी काय करू शकते आणि मला कुठपर्यंत जायचं आहे हे सगळ्यात मी स्वतःला मी पुढे कसं देता येईल मला 100% न्याय इतकंच मी इम्पॉर्टंट ठेवते. कारण आपण बघा, एकमेकांची तुलना करण्यात किंवा एकमेकांचा असं विरोधक म्हटला तर आपल्या कामामध्ये व्यथा निर्माण होतात. त्यापेक्षा आपलं आपलं उद्दिष्ट काय, आपलं ध्येय काय हे घेऊन जर आपण पुढे चालत राहिलो, प्रत्येक उमेदवार हा त्या त्या पद्धतीने त्याच्या त्याच्या जागी कॅपेबल असतो. आपण कुणालाही किती तुल्यवान किंवा तो किती श्रेष्ठ किंवा कोण आहे हे म्हणण्यापेक्षा आपण काय आहोत आणि आपलं ध्येय काय हे घेऊन आपण पुढे चालत राहायचं.
मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना मी इतकंच आवाहन करेन की आज बघा, आपल्यावर जो भावनिक होऊन असं म्हणून नाही म्हणत मी, पण एक दिलगिरी व्यक्त करते की माझ्याकडे आज 1 महिना 5च दिवस राष्ट्रवादीला मिळालेले आहेत. यापूर्वी मी ग्रामपंचायतमध्ये 7.5 वर्ष कारभार बघितलेला आहे. राजकारणाचा मला थोडाफार अनुभव आहे, पण जिल्हा परिषदसाठी तसं बघितलं तर आमच्या घरातही कुणी जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीतलं नव्हतं. माझा हा पहिला अनुभव आहे जिल्ह्याला जाण्याचा. आणि मी अखंड माझ्या मतदार बंधू भगिनींना, मायबाप यांना विनंती करते की मला ह्या फार कमी वेळात तुम्ही स्वीकारलंय आणि येत्या 7 तारखेला तुम्ही ह्या घड्याळाच्या बटनाच्या पुढे बटन, घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी कराल. आणि ज्या ज्या ठिकाणी मला पोचता नाही आलं तर ह्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही मला बघाल. शेवटी हा मी एक चेहरा आहे उमेदवार म्हणून, हा जनतेचा आवाज हा माझा आवाज आहे, जनतेचा विकास हा माझा विकास आहे. त्यामुळे लोकांनी मला, मायबाप बंधूंना मी विनंती करते की तुम्ही मला जास्तीत जास्त मताधिक्य देऊन विजयी कराल ही अपेक्षा ठेवते.
तुमचं असं स्वतःचं कोणतं सामाजिक कार्य ते घेऊन लोकांपुढे जातात?
हो सर, माझं शिक्षण क्षेत्रात फार भयंकर सामाजिक कार्य आहे. बघा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शिक्षण ही सगळ्यात पहिली स्टेप आहे की विकासाची. जर कुठलाही विकास करताना आपल्याला शिक्षण हे सगळ्यात महत्वाचं आहे. आज इंग्लिश मिडियमच्या शाळा आपण चालवतोय, तुम्ही बघताय सगळीकडे की फार डोनेशन असतात किंवा ज्या काही असतात. आज माझ्याकडे 400-450 मुलं शिकतायत, बिना डोनेशनही शिकतायत आणि फी सुद्धा रिझनेबल आहे. अशी काय फार मोठी फी घेऊन आम्ही शिकवत नाहीये. 100% 2 वर्ष 10वीचा रिझल्टही देतोय. मला वाटतं सगळ्यात मोठं काम जर मी समाजात करत असेल तर शिक्षण क्षेत्रातलं.
शिक्षणाचा विषय तुम्ही
तुमच्या भविष्यातल्या विकासाचा संकल्प काय आहे?
सर, सगळ्यात पहिलं बघितलं तर विकास संकल्प मी आता ज्या ज्या वाड्यांमध्ये फिरते, पहिल्यात मला सगळ्यात प्रायोरिटी अशी ह्या गोष्टीला द्यावीशी वाटते की जिथे मंदिरं असतील किंवा विहार असतील किंवा समाज मंदिर असतील, तिथे बऱ्याचशा महिलांच्या अशा अडचणी आहेत की तिथे सगळ्यात मोठी गोष्ट की तिथे टॉयलेट नाही आहेत. मी सगळ्यात मोठं गेल्या गेल्या हे डोक्यात ठेवलंय की प्रत्येक जिथे जिथे विहार मंदिर जे पण काय असेल त्या त्या ठिकाणी जाऊन पहिलं ते करणं आणि त्यानंतर मग स्ट्रीट लाईट किंवा पायवाटा किंवा मुलांच्या नुसतं शिक्षण घेऊन मुलं 12वी झाल्यानंतर त्यांना कुठल्या वेने गेलं पाहिजे, त्यांचं एक प्रतिष्ठित कौशल्य त्यांच्यात निर्माण करून आपण त्या मुलांना कसे कॅपेबल बनवू की कंपनीत आज जसं मगाशी म्हटले की इंटरव्ह्यू होऊन मुलं थांबलेत, याचं एक्झॅक्ट कारण काय आहे मला माहीत नाही की मुलं त्या कौशल्याचे आहेत की नाही किंवा त्यांना एक्झॅक्ट कुठली मुलं लागतात आणि त्या कॅटेगरीतली मुलं बनवून देण्याचा मी प्रयत्न करेन.